आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. प्रिसिजन फाउंडेशनच्या वतीनं येत्या सात, आठ आणि नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी शिवछत्रपती रंगभवन इथं प्रिसिजन गप्पा आयोजन करण्यात आले आहेत. सोलापूरकर रसिकांना दिवाळीनंतर सांस्कृतिक गप्पांची दिवाळी अनुभवता येणार आहे. प्रिसिजन गप्पांचं हे सतरावं वर्ष आहे. संगीत, नाटक, साहित्य, विविध कलांच्या आस्वादासोबतच सामाजिक जाणीव जागृत करणाऱ्या गप्पांनी सोलापूरचं सांस्कृतिक पर्यावरण समृद्ध केलंय. यावर्षीही दर्जेदार विषय, आगळी वेगळी व्यक्तिमत्व आणि त्यांच्यासोबतच्या सकस गप्पा असा त्रिवेणी संगम घडणार आहे, अशी माहिती प्रिसिजन फाउंडेशनच्या अध्यक्षा डॉक्टर सुहासिनी शहा यांनी दिली आहे. त्यावेळी प्रिसिजन उद्योग समूहाचे चेअरमन श्री यतीन शहा हे उपस्थित होते. गेल्या सोळा वर्षात प्रिसिजन गप्पांच्या या व्यासपीठावर अनेक दिग्गजांना सोलापूरकरांनी ऐकलं, पाहिलं, मंत्रमुग्ध झाले. यावर्षी प्रिसिजन गप्पांना शुक्रवार दिनांक सात नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरुवात होईल. पहिल्या दिवशी संकर्षण वाया स्पृहा हा एक मराठी कविता आणि कथाकथन कार्यक्रम आहे, ज्यात अभिनेते संकर्षण कऱ्हाडे आणि स्पृहा जोशी सहभागी आहेत. या कार्यक्रमात कविता, किस्से आणि संकर्षण व स्पृहा यांच्यातील संवाद सादर केला जाणार आहे. कला आणि मनोरंजन यांचा सुरेल संगम म्हणजेच हा कार्यक्रम असून त्यांचे विविध प्रयोग महाराष्ट्रात आणि परदेशातही झाले आहेत. शनिवार दिनांक आठ नोव्हेंबर रोजी गप्पांच्या दुसऱ्या दिवशी सुप्रसिद्ध कवी वैभव जोशी यांचा अपूर्वाई हा कार्यक्रम सादर होईल. रविवार दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजीचा दिवस सामाजिक पुरस्कारांचा असेल. यावर्षी अत्यंत वेगळ्या क्षेत्रात कार्य करणाऱ्या दोन सामाजिक संस्थांना पुरस्कार देऊन गौरवण्यात येणार आहे. प्रमुख प्रख्यात वक्ते, मुलाखतकार, पत्रकार डॉक्टर उदय निरगुडकर यांच्या हस्ते हे पुरस्कार दिले जातील. पुरस्कार सोहळ्यानंतर श्रीमती सुमेधा चिथडे आणि अधिक कदम यांची मुलाखत उदय निरगुडकर हे घेतील. प्रिसिजनच्या प्रथेप्रमाणे तीनही दिवस सायंकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांनी गप्पांना प्रारंभ होईल. नेहमीप्रमाणे शिवछत्रपती रंगभवनमध्ये या गप्पा आयोजित केल्या. रंगभवनाच्या प्रांगणातही आसन व्यवस्था व एल ई डी प्रोजेक्टरद्वारे कार्यक्रम पाहण्याची सोय असेल. तसेच रसिकांच्या पार्किंगची व्यवस्था ओरोनोको शाळेच्या मैदानावर करण्यात आली आहे. रसिक सोलापूरकरांनी प्रिसिजन गप्पांचा मनमुराद आनंद घ्यावा असं आवाहन डॉक्टर सुहासिनी व श्री यतीन शहा यांनी केलंय. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.